तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज तुमच्याकडे एक असा एक खूप प्रॅक्टिकल व्हिडिओ आहे तुमच्याकडे मित्रांनो आपण आज घेऊन येणार आहे किंवा तुमच्यासमोर जे आपण सादर करणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओचं टायटल राहणार आहे मित्रांनो की तुम्हाला जे आहे हळद पिकामध्ये आंतरपीक घ्यायला पाहिजे का, ठीक आहे, किंवा कोणते घ्यायला पाहिजे किंवा त्याचे फायदे काय आणि नुकसान काय, ठीक आहे. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी आपण चारही गोष्टी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये जे आहे शॉर्टपर्यंत तुम्हाला सांगणार. तर मित्रांनो, व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच जे तुम्ही सबस्क्राईब आणि बेल आयकॉनसुद्धा दाबून घ्या. तर मित्रांनो, बघू शकता आपलं हळद पीक, ठीक आहे मित्रांनो, हे जे आपण हळद पीक याच वर्षी जे आपण याची लागवण केली आहे, म्हणजे पहिल्याच वर्षी जे आपण एक छोटासा प्रयोग जो करण्याचा प्रयत्न केला आहे, जो प्रयोग आपण जो प्रयोग जे आहे म्हणजे तुम्ही बघितला, ठीक आहे, आपण बघितला आहे, बऱ्याच शेतकऱ्यांनी केलेला आहे तो प्रयोग म्हणजे मित्रांनो हळदीमध्ये जे आहे आंतरपीक, हळद या पिकामध्ये आंतरपीक तर शेतकरी असे भरपूर असे आंतरपीक घेतात, ठीक आहे, सोयाबीन असो, मूंग असो, ठीक आहे, उडीद असो, त्यानंतर अजून कोणते जे बरेचसे जे असे पिकं आहेत ते शेतकरी घेतात, ठीक आहे. मिरचीसुद्धा जी आम्ही बघितली, कारण हळद जे आहे एक लाँग टर्म पीक आहे, ठीक आहे, जास्त कालावधीचं पीक आहे, त्यामुळे जे आहे कमी कालावधीचं पीक तुम्ही यामध्ये घ्यायला पाहिजे. तर नक्कीच शेतकरी जे आहे ते घेतात. त्यानंतर जर बघा हळदीच्या खाली कमी वाढणारं जे पी आंतरपीक आहे तुम्ही हे घ्यायला पाहिजे, तेव्हाच जे ते आहे सुटेबल राहणार तुमच्या हळद पिकासाठी, कारण हळद पीक जे आहे तुमचं हे मेन पीक आहे, ठीक आहे. त्यासाठी तुम्हाला जे दुय्यम पीक तुम्ही ज्यामध्ये घेणार आहे आंतरपीक, ठीक आहे, इंटरक्रॉप जे तुम्ही घेणार आहे ते नक्कीच हळद पिकापेक्षा कमी वाढणारं आणि कमी कालावधी असणारं जे पीक आहे तुम्ही हे घ्यायला पाहिजे. तर हा झाला विषय मित्रांनो, तुम्ही आंतरपीक कोणतं घ्यायला पाहिजे आणि त्याचे काय लिमिट्स काय, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, आपण जे यामध्ये सोयाबीन घेतला मित्रांनो, बघा याची व्हेरायटी तुम्हाला मी सांगतो, व्हेरायटी आपले सातशे सव्वीस फुले संगम, बरोबर आहे. तर ही जे व्हेरायटीचं वैशिष्ट्य आहे नक्कीच थोडी वाढ याची जास्त आहे, त्यानंतर याची कालावधीसुद्धा जो आहे हा जास्त आहे एकशे वीस दिवसापर्यंत, बरोबर आहे. तर तुम्ही यामध्ये एक फक्त माझी चूक झाली आहे, नक्कीच तुम्ही इथे सुधारू शकता, ती म्हणजे तुम्हाला जे आहे यामध्ये कमी कालावधीचं जे आहे सोयाबीन घ्यायचं आहे, त्यानंतर कमी वाढणारं जे आहे वाढ कमी असणारं सोयाबीन तुम्ही इथे लागवड करू शकता. त्याचा फायदा काय, तर नक्कीच जे आहे हे वाढ जास्त हळद पिकासोबत किंवा हळद पिकाच्या वर जे आहे याची वाढ होणार नाही, ठीक आहे. त्यामुळे जो काही सूर्यप्रकाश आहे हा हळदीलासुद्धा मिळणार आणि तुमच्या आंतरपीक म्हणजे सोयाबीनलासुद्धा जो तो मिळणार आहे. त्यानंतर बघा तुम्ही आता कोणते पीक घेऊ शकता, ठीक आहे. मी फक्त मी जे लागवड केलेलं आहे सोयाबीनचं, इथे आज आपण सोयाबीनबद्दलच जे आहे बोलणार आहे, ठीक आहे. तर आता बघा याचा फायदा काय, तुम्हाला शॉर्टकटमध्ये जो आहे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याचा फायदा काय, तर मित्रांनो सोयाबीन जे पीक आहे आपण यामध्ये घेतलं आहे तर त्याचा साईड इफेक्ट्स काही जे आहे हळद या पिकावर होतो का, तर मित्रांनो प्रश्न जो आहे त्याचं उत्तर जे आहे नक्कीच नाही असं आहे. कारण यावर जे मी यावर्षी बघा पहिलंच वर्ष असल्यामुळे मी या पूर्ण निरीक्षण केलं आहे की बघा सोयाबीनमुळे इतका जास्त जो आहे साईड इफेक्ट आपल्या या पिकावर होत नाही. बघा कोणता म्हणता मी नेमका जो सोयाबीन माझ्या जी अळी आली होती बघा, ठीक आहे, ती अळीचा प्रकोप जे आहे आपल्या हळद पिकावर तो जो आहे तो झाला नाही, ठीक आहे. तर हा मित्रांनो नक्कीच जे आहे आपण म्हणू शकतो की सोयाबीनचा जास्त साईड इफेक्ट जो आहे आपल्या हळद पिकावर नक्कीच जो तो होणार नाही. त्यानंतर बघा आंतरपीकचा फायदा काय आहे, तो म्हणजे बघा जो खर्च काही आपण हळद पिकाला लावला आहे, जर आता बघा मी एकर भरात क्षेत्र आहे, एकर भरात क्षेत्रामध्ये बघा मी जे टोकन केलं आहे टोकन यंत्राने, तर नक्कीच मला ज्या इथं जरी आठ क्विंटलचा जरी एकरी उतारा सोयाबीनचा आला, ठीक आहे, चार हजाराचा जरी भाव पकडला आपण, ठीक आहे, आठ चूक बत्तीस हजार रुपये जे आपले या सोयाबीनमधून जे आपले निघून जाणार, ठीक आहे. सोयाबीनला जरी आपण एकरी बारा हजार रुपये खर्च पकडला तरी मित्रांनो आपले जे वीस पंचवीस हजार रुपये आपले कुठे ना कुठे जे आहे सोयाबीनमध्ये उरतात. म्हणजे काही ना काही जो खर्च आहे तो आपला आपला काही ना काही जरी आहे तो आपला निघून जाणार. नंतर जेव्हा आपण यामध्ये आंतरपीक घेतो मित्रांनो, बघा आता आपण सोयाबीन जे घेतलं आहे पूर्ण प्रकारे दाटलं आहे, पूर्ण जे अंतर आहे दोन्हीही जे चार साडेचार फुटाचं जे अंतर आपलं साडेचार फुटाचं ते पूर्ण प्रकारे अंतर जे आहे झाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. बघा पूर्ण जे आहे अंतर झाकलेलं आहे, त्यामुळे जमिनीमध्ये ज्या सूर्यप्रकाश बिलकुल चालला नाही आणि त्यामुळे परिणामी काय होणार आहे, आपलं तणकटाचा जो तण नियंत्रणाचा जो खर्च आपला तो नक्कीच आपला वाचणार आहे, ठीक आहे. तर हा सुद्धा जो आहे इथे आपल्या हळद पिकामध्ये फायदा होणार आहे, त्यामुळे दोन्ही पिकाला फायदा होणार आहे. बघा इनडायरेक्टली हळदीला आणि कशामुळे आपला आणि सोयाबीनला सुद्धा, ठीक आहे. तर मित्रांनो ह्या झाल्या काही फायद्याच्या गोष्टी. तर नक्कीच जे ते तोट्याच्या सुद्धा गोष्टी मित्रांनो असणार आहे. बघा जिथे फायदा तिथे थोडासा नुकसानसुद्धा जे आपल्याला ज्या सहन करावे लागत. मित्रांनो एक बघा दुसरा विषय म्हणजे आपण यामध्ये गॅरंटेड आपण तुम्हाला सांगणार नाही की हा जो आहे नुकसान होऊ शकते का, पण मित्रांनो मला असं वाटतं की बघा यामुळे जेव्हा सूर्यप्रकाश आपण म्हणतो की हवा लागणार नाही, तर मित्रांनो नक्कीच जे मला वाटते की हळदीला जेव्हा सूर्यप्रकाश भेटणार नाही तर इथे फुटव्याची सुद्धा जे खालून जे असा कोंब निघतो दुसरा, ठीक आहे. आता हळद हे निघाली आहे, त्यानंतर जे कंटिन्यू खालून जे असे कोंब निघत राहते बघा, आता इथे तुम्हाला दाखवासाठी कोंब नाही आहे, ठीक आहे. आता हा कोंब बघा असा जो कोंब निघत राहते, बरोबर आहे, हा कोंब निघाला एक्स्ट्रा खालून. तर मला वाटते की या हवा न लागल्यामुळे जे आहे असा कोंब जास्त निघणार नाही, त्यामुळे ज्या ब्रँचिंग थोडी हळद पिकाची होणार नाही, ठीक आहे. हा माझा एक पर्सनल पॉईंट ऑफ व्ह्यू झाला. बघा तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला जर अनुभव असेल की नाही बा नुकसान होणार नाही आणि कंटिन्यू जे आहे ना ब्रँचिंग करणारच आहे आपली हळद जरी आपण आंतरपीक केली तर नक्कीच जे आहे तुमचा अनुभव आहे, पण मला तरी असं वाटते, ठीक आहे. किंवा अजून असं वाटते की बघा जेव्हा हे सोयाबीन पीक निघून जाणार शंभर एकशे वीस दिवसानंतर, तेव्हा जे आहे नक्कीच आपली हळद पीक जे आहे नक्कीच नक्कीच जे आहे ब्रँचिंग तर करणारच आहे आणि ती स्टेजसुद्धा जी असते शंभर दिवसानंतर की हळद पीक जे आहे चांगल्या प्रकारे ब्रँचिंग करायला सुरुवात करत असते, ठीक आहे. तर हा झाला एक तोट्याचा विषय मी तुम्हाला हा म्हणू शकतो, ठीक आहे, की ब्रँचिंग न होणार म्हणून. त्यानंतर दुसऱ्या तोट्याचा विषय म्हणजे तोटा म्हणजे तोटा नाही म्हणू शकत आपण, पण थोडी तकलीफ, ठीक आहे, थोडी तकलीफ म्हणजे मित्रांनो जेव्हा सोयाबीन सोंगतो आपण तेव्हा नक्कीच जे आहे जेव्हा आपण याची हार्वेस्टिंग करतो, जेव्हा आपण याला सोंगतो, बरोबर आहे, मजुराच्या सहाय्याने मित्रांनो, तेव्हा काय होते पूर्ण मदत जे आहे हळद पीक आपलं वाळून जाते, ठीक आहे, चांगली वाढ होऊन जाते. त्यामुळे जे आहे आपल्याला याला हार्वेस्टिंग करण्यासुद्धा जे आहे तकलीफ होऊ शकते, कारण जिथे जिथे आपले जे आहे सोंगून आपण पुंजाने टाकतो ते पुंजाने पूर्ण जे आपल्याला या लाईनमधूनच जे आहे शेवटपर्यंत उचलून आणावे आपल्याला लागते, ठीक आहे. आणि इथे समोर जागा असली तर बरं, नाही तर आपल्याला कुठे समोर जाऊन जे आपल्याला एक ठिकाणी आपल्याला जे याची गंजी लावावी लागते, नक्कीच हार्वेस्टिंग करणार करताना जे आहे ही नक्कीच तकलीफ होणार. हा सुद्धा आपण हा पॉईंट नोट नक्कीच करायला पाहिजे. कारण बघा जे आपण पारंपरिक जे सोयाबीन करतो त्यामध्ये जे आपण सरळ सरळ आपलं राहते की सरळ सरळ सोंगणे आणि गंजी लावून देणे, त्यामध्ये जास्त तकलीफ येत नाही शेतामधून आडवं जाताना आणि उभं जाताना, ठीक आहे. तर यामध्ये जे नक्कीच तुम्हाला असं उभंच जावं लागेल, कारण आडवे जाण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच जे मदत बेड राहते, उंच जागा राहते, त्यानंतर त्यामध्ये हळद राहते, ठीक आहे, एवढी मोठी दाटलेली हळद, त्यानंतर ड्रीप टाकली असली तर पाय अटकाचे जे आहे असे चान्सेस खूप जास्त जे आहे मजुरांना तकलीफ जी आहे ती होते आणि आपलंसुद्धा जे नुकसान होऊ शकते. या कामासाठी जर तुम्हाला मित्रांनो मजूर पाहिजे असेल तर मित्रांनो तुमच्यासाठी आपण एक घेऊन आलो एक जबरदस्त अशी ॲप, त्या ॲपचं नाव आहे मित्रांनो फालोप, ठीक आहे. तर मित्रांनो या ॲपवर जे तुम्हाला ऑनलाईन जे तुम्ही शेतमजूर तुमच्या शेतासाठी पाहू शकता. मजुरांना सुद्धा मित्रांनो काम पाहिजे असेल तर मित्रांनो या ॲपद्वारे त्यांना ज्या काम मिळू शकणार. फालोप ॲप जे आहे मित्रांनो तुम्ही प्ले स्टोअरवरून सुद्धा तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा जे आपण याची लिंक केली आहे मित्रांनो नक्की ओपन करा, लॉग इन करा आणि खूप सारा जे असा फायदा घ्या. जी मशागत करतो आपण, जे आपण भरी देतो आपल्या हळदीला, तिथे आपण सोयाबीन निघेपर्यंत जे आहे भरी आपण देऊ शकत नाही. त्यामुळे जे आहे थोडासा जे आहे आपला हा एक नुकसानीचा भाग किंवा तोट्याचा भाग आपला या आंतरपिकाचा होऊ शकतो. त्यानंतर अजून एक विषय म्हणजे बघा, जेव्हा तुम्ही हळदीला जे आहे अन्नद्रव्य देता किंवा एखादं खत देता तर खत देताना काय होते, थोडंफार जे खत आहे तुमचं नक्कीच जे आहे आंतरपीक जे आहे खाऊन घेणार आहे, तर तिथेसुद्धा जे थोडासा तुमचा तोटा किंवा अन इनडायरेक्टली जे आहे तिथेसुद्धा जे आपला फायदाच आहे. कारण बघा तुम्ही एक वेळा हळदीला जर खत दिलं तर नक्कीच जे तुमचं ॲटोमॅटिकली सोयाबीनलासुद्धा जे खत मिळणारच आहे. त्यामुळे जे आहे फक्त तुम्हाला विषय काय आहे, इथे थोडंसं एक्स्ट्रा खत तुम्हाला इथे द्यावं लागेल, जेणेकरून तुमच्या दोन्ही पिकाला जे हा फायदा होणार आहे. तर तिथे थोडा तुमचा खर्च आपला हा वाढणार आहे असं आपण म्हणू शकतो. बाकी हा तसा पाहिला तर मित्रांनो हा एक ड्रॉबॅक नाही आहे किंवा हा तोटा नाही आहे, ठीक आहे, किंवा नुकसानीचा हा भाग नाही आहे, हा उलट आपला फायदाच आहे. पॉईंट्स मी तुम्हाला सांगत आहे आपली कुठे समोर जी आहे चूक झाली नाही पाहिजे म्हणून. त्यानंतर मला असं वाटते की पर्सनली जर माझ्याकडे जर कंपाऊंड असेल, ठीक आहे, फेन्सिंग असेल, तिथे मूंग किंवा उडीद पिकातसुद्धा जे आहे तुम्ही इथं निवड करू शकता. ते जे कमी कालावधीमध्ये तुमचं निघून जाणार आणि त्याचे बेवळ जे आहे हे जबरदस्तरित्या जे त्याचं बेवळ होणार आहे, नक्कीच आपल्या जमिनीसुद्धा फायदा होणार. तर मित्रांनो हा होता आपला व्हिडिओ आंतरपिकाचा, ठीक आहे. तर मित्रांनो माहिती कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा, ठीक आहे. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओलासुद्धा मित्रांनो नक्कीच लाईक करा, जेणेकरून मलासुद्धा जे एक मोटिवेशन मिळणार. तर मित्रांनो भेटूया, धन्यवाद.